लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आगामी लोकसभा निवडणुका निष्पक्ष वातावरणात पार पाडण्यासाठी कठोर पावले उचलून कारवाई करण्याबाबत माननीय एस पी सो यांनी सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सौ यांनी अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय, एस डी पी ओ कार्यालय आणि श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन यांचे एक संयुक्त पथक स्थापन करून अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याबाबत आदेशित केले केले होते. काल दिनांक पाच चार वीसशे चोवीस रोजी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो यांना गोपनीय माहिती मिळाली होती की द श्रीरामपूर शहर हद्दीतील नेवासा रोडवरनं मोठ्या प्रमाणावर अवैध दारूची वाहतूक करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने त्यांनी नेमलेल्या पथकासह आम्ही संयुक्तरित्या कारवाई केली. त्यामध्ये एक स्विफ्ट डिझायर गाडी, तिच्यामध्ये देशी व विदेशी मद्याच्या मद्य तसेच बियर अशा मोठ्या प्रमाणावर वाहतूक करताना मिळून आली. सदर गाडी ताब्यात घेऊन त्यातील मालाबाबत चौकशी करून पुढील कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण एक लाख पन्नास हजार रुपयाची अवैध दारू आणि चार हजार चार लाख रुपये किमतीची स्विफ्ट डिझायर कार असा एकूण साडेपाच लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲजिलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.